जालनामधले किंग कोण असा अनेक वेळा प्रश्न विचारला जातो आणि नाव एकच येतं, ते म्हणजे raosaheb danve. पण raosaheb danve यांचं नाव घेतल्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूकही सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते, कारण की दोन हजार चोवीसमध्ये ज्या अर्थी निवडणूक झाली किंवा जे निकाल समोर आले ते कुठेतरी भारतीय जनता पक्षासाठी, विशेष करून raosaheb danve यांच्यासाठी अनपेक्षित होते, धक्कादायक होते. इथलं समीकरण काय झालं, इथं नेमके कोणत्या गोष्टी विरोधात गेल्या किंवा कोणत्या गोष्टींमुळे हा सगळा निकाल फिरला, या संदर्भात आपण अनेक वेळा बोललोय. पण आता विधानसभेचे ताशेरे सगळीकडे सुरू झाले आहे, सगळीकडे शंखनाद सुरू झाला आहे आणि या सगळ्यांमध्ये दानवे अतिशय महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. सोबतच manoj jarange patil देखील या जिल्ह्यातले असल्यामुळं तोही एक वेगळा भाग असणार आहे. पण या सगळ्यांमध्ये बॅक फुटवर गेलेले raosaheb danve फ्रंट फुटवर येण्यासाठी कोणते डाव टाकतायत, कशासाठी डाव टाकतायत, नेमकं कोणासमोर डाव टाकतायत, ह्या सगळ्या घटनांविषयी किंवा त्यांच्या एकंदरीत समीकरणाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता जेव्हा जालन्याचा विषय निघतो तेव्हा आपल्याला माहिती आहे, इथलं व्यवसाय माहिती आहे, इथलं राजकारण माहिती आहे. जिल्ह्यातलं एकूण राजकारण म्हणजे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व इथं होतं. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचंही या जिल्ह्यात वर्चस्व पाहायला मिळतं. पण हे राजकीय आकडे आकडेवारी म्हणा किंवा राजकीय गणितं म्हणा किंवा स्थानिक समीकरणं म्हणा, या सगळ्यांच्या वरती कुठे ना कुठे raosaheb danve हे नाव होतं. अर्थात ते आजही आहे, पण ज्या पद्धतीनं लोकसभेला त्यांचा पराभव झाला तोही काही साध्यासुध्या फरकानं नाही, मोठ्या फरकानं झाला. आता अर्थात हा जो फरक आहे तो त्यांच्या व्यक्तिमत्वावर म्हणा किंवा राजकीय जे काही त्यांचं व्यक्तिमत्व नेतृत्व म्हणून ओळखले जातं त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार होतं. आता हे प्रश्नचिन्ह घालवायचं असेल आणि पुन्हा एकदा फ्रंट फुटवर यायचं असेल तर राज्य पातळीवरचा सगळ्यात मोठा नेता जो कोणी असेल त्या नेत्याच्या जवळ जाणं म्हणा किंवा त्याच्या मदतीला धावत जाणं अतिशय गरजेचं आहे. आणि तसाच काहीतरी डाव raosaheb danve patil यांनी खेळलेला दिसतोय. आता ज्या पद्धतीनं अनिल देशमुख, सचिन वाझे यामध्ये Devendra Fadnavis हे नाव पुढे यायला लागलं, केंद्रस्थानी यायला लागलं आणि वाद सुरू व्हायला लागले, आरोप प्रत्यारोप सुरू व्हायला लागले. या सगळ्या समीकरणात भारतीय जनता पक्षातले बाकीचे नेते जरी पुढे येत असले तरी मराठवाड्यातून म्हणावं तितकं मोठा नेता, भारतीय जनता पक्षाचा कणखर नेता Devendra Fadnavis यांच्या मदतीला कोणी गेलंय असं दिसलं नाही. हीच संधी ओळखून आणि आपला सगळा राजकीय अनुभव साधून कुठे ना कुठे raosaheb danve patil यांनी फडणवीस यांची साईड घेतली आहे. अर्थात त्याच्या पाठीमागचे दोन त्यांचे डाव असू शकतात. पहिला डाव म्हणजे फ्रंट फुटवर येण्यासाठी एकमेव हात आहे तो म्हणजे Devendra Fadnavis यांचा. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यातलं राजकारण चालू आहे, विशेष करून अब्दुल सत्तार यांच्या नावाभोवती जे काय राजकारण फिरतंय ते कुठं ना कुठं भारतीय जनता पक्षाला पचणार नाही आहे आणि ते पचतही नाही आहे. म्हणजे इथल्या झालेल्या बैठका असतील, जे काही कार्यक्रम झाले त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आमंत्रण दिलं नाही, या सगळ्या गोष्टी चर्चेत होत्या. अर्थात आता दे Devendra Fadnavis देखील कुठे ना कुठे अब्दुल सत्तार यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि तीच संधी ओळखून raosaheb danve यांना हरवण्यापाठीमागं कुठे ना कुठे अब्दुल सत्तार यांचाच हात होता, असंही एक समीकरण अनेक वेळा बोललं जातं. आणि या सगळ्या गणितात दोन डाव खेळले जाऊ शकतात. एक म्हणजे जे स्थानिक राजकारण आहे सिल्लोडचं आणि त्याचा प्रभाव जो छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, बदनापूरवर पडतो, ते सगळं समीकरण जर सोबत घ्यायचं असेल, नीट करायचं असेल तर Devendra Fadnavis यांना जवळ घेणं पुन्हा एकदा गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे एक महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक नाव होतं किंवा नाव आहे हरिभाऊ बागडे, जे आता राज्यपाल झालेत, त्यांची जी एक पोकळी तयार झाली आहे फुलंब्रीच्या साईडला म्हणा किंवा मराठवाड्यात एकूणच, त्यांची पोकळी भरून काढण्यासोबतच जो काही अगोदरचा एक अनुभव होता रावसाहेब दानवेंना, तो पुन्हा एकदा ॲक्टिव्ह करण्यासाठी, पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये येण्यासाठी जर कोणाचा हात गरजेचा आहे किंवा पाठीवर कोणाचा हात महत्त्वाचा आहे तो म्हणजे Devendra Fadnavis. आता अशा वेळेस Devendra Fadnavis यांच्या मदतीला जर गेले तर निश्चितच एक वेगळं समीकरण, वेगळं गणित सुरू होऊ शकतं. आणि त्यामुळे जर आपण गेल्या तीन चार दिवसाचे जर त्या raosaheb danve यांचे वक्तव्य पाहिली तर निश्चितच त्यामध्ये थोडासा वेगळा कांगोरा आपल्याला भेटतोय. ज्या पुराव्याबद्दल ते बोलतायत, अनेक पुरावे आमच्याजवळ आहेत, आम्ही ते ठेवलेत, अनेक कागद आमच्याजवळ आहेत तेही आम्ही ठेवलेत, असं सांगून पुन्हा एकदा काहीतरी राजकीय भूकंप आणण्याच्या तयारीत ते दिसताय का अशी चर्चा सुरू होते. काही का असेना, पण पुन्हा एकदा फ्रंट फुटवर येण्यासाठी दोन तीन डाव raosaheb danve टाकत आहेत. आता हे डाव त्यांचे यशस्वी होतील का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.